नमस्कार मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओनंतर तुमच्या येणाऱ्या कमेंट्स, लाईक्स आणि शेअर्स हे माझ्यासाठी फक्त आकडे नसतात, तर ते माझ्याशी जोडलेली माणसे असतात. जेव्हा कुणी माझ्या व्हिडिओखाली छान होतं, मनाला स्पर्श झालं असं लिहितात, तेव्हा खरंच वाटतं की हा प्रवास फक्त माझा राहिलेला नाही, तो आपल्या सगळ्यांचा झाला आहे. मी जेव्हा बोलते किंवा लिहिते ते फक्त माहिती देण्यासाठी नसतं, तर मनाला विचार करायला लावणारे विषय मी मांडत असते. प्रेरणा देणाऱ्या कथा आणि आपल्या आयुष्याशी जुळणारे अनुभव शेअर करण्यासाठी लिहित असते. माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ बघायला मिळतील. जीवनाबद्दल प्रेरणादायक विचार, फिट राहण्याच्या सोप्या सवयी, मन शांत ठेवणाऱ्या गोष्टी आणि अधूनमधून हसवणाऱ्या, विचार करायला लावणाऱ्या कथा तुम्हाला वाचायला मिळतील. म्हणूनच जर तुम्ही अजूनही कमेंट केलं नसेल तर नक्की करा, कारण तुमचा प्रत्येक शब्द मला नवीन ऊर्जा देतो. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कमेंट, लाईक, शेअर केले त्यांचे सर्वांचे मनापासून thank you. तुमच्यासारखे साथ देणारे मित्र असणं ही माझ्यासाठी सर्वात मोठी कमाई आहे. माझ्या व्हिडिओवर जे लोक कमेंट करतात त्यांना मी नावाने ओळखते, पण जे लाईक किंवा शेअर करतात त्यांची नावे मला दिसत नाहीत. म्हणूनच जर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करत राहिलात तर मला पर्सनली तुम्हाला thank you बोलता येईल. तुमचा प्रत्येक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यातूनच मला कळतं की तुम्हाला माझं काय आवडतं, की मी अजून काय सुधारू शकते. आणि हो, तुम्हाला कोणत्या विषयावर मी पुढचा व्हिडिओ करा वाटतो हेही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुमचं मत माझ्यासाठी प्रेरणा देणारं असतं. सर्वांना मनापासून thank you. जर तुम्हाला चॅनलवरील विषय आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. हार्ट टॉक्स मराठी व्लॉगला सबस्क्राईब करा आणि अशा प्रेरणादायी गोष्टीसाठी व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.